नमस्कार शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, खरं तर कालचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस आपल्यासाठी खूप क्लेशदायक आणि काळा दिवस होता असं समजलं तरी काही हरकत नाही. महाराष्ट्र राज्याचे कर्तबगार उपमुख्यमंत्री, दिलदार व्यक्तिमत्व, रुबाबदार नेता परमेश्वरानं आपल्या सगळ्यांकडून या ठिकाणी खेचून घेतला आणि काल सव्वा नऊच्या दरम्यान मला पहिला फोन आला की अशी अशी घटना बारामतीच्या विमानतळावरती फ्लाईट असं असं क्रॅश झालेलं आहे आणि त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब त्या फ्लाईटमध्ये आहेत अशी माहिती कळती. मला दोन मिनिटं काही कळत नव्हतं की मी म्हणजे काय करावं असं काही समजत नव्हतं. मी दोन मिनिटं थांबलो आणि मी राहुल दादा कुल यांना फोन केला. म्हणलं मला माहिती अशी अशी मिळतीये, तुम्ही जरा माहिती घ्या. नंतर दुसरा फोन मी प्रांत अधिकारी यांना फोन केला, नावडकर साहेब यांना, की म्हटलं साहेबांना काय चाललंय असं आम्ही डायरेक्ट विचारण्यापेक्षा सहज माहिती विचारली. म्हणले काय ना, मी विमानतळावर चाललोय. मी त्यांना विचारलं, सुचत नव्हतं मलाही काय बोलायचं. म्हटलं दादा कुठे आहे तो, मी असं विचारलं. तर ते म्हणले दादा असण्याची शक्यता आहे असं त्यांनी मला फोनवर सांगितलं. आणि माझ्या हातातनं फोन एकदम ही झाला आणि मी जरा थोडंसं दोन मिनटं पाण्याची पाणी घेतलं, पाणी पिलो. आणि मला वाटतं मी आकाशजी कांबळे यांनाही फोन केला होता, तुम्ही कुठे आहे? ते म्हणजे मी बारामतीत आहे. मी त्यांना काही सांगितलं नाही. परंतु एक कर्तबगार माणूस, महाराष्ट्राचा लाडका नेता आदरणीय दादा आपल्यातून या ठिकाणी निघून गेले. मला शब्द सुचत नाहीत, कारण की खूप प्रेमळ होते दादा. रागवायचे दादा, खवळायचे दादा, बोलायचे आणि नंतर बोलवून घेऊन त्यांचं काम सुद्धा करायचे. असा कित्येक महाराष्ट्रातील नागरिकांना हा त्यांच्या स्वभावाचा अनुभव आहे. तेव्हा ती गोष्ट माझ्या कानावर आली तेव्हा मला ती ऐकून ती माझा बुद्धी ती स्वीकार करायला तयार होत नव्हती आणि आज देखील तयार होत नाही. परंतु जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला या म्हणीप्रमाणे आज आपल्या दादा या ठिकाणी नाहीत. आम्ही काल जेव्हा हॉस्पिटलला त्या ठिकाणी गेलो तेव्हा माझ्या डोळ्यानं बघितलं तेव्हा मला थोडीशी चक्कर आल्यासारखी झाली. मी तिथंच खाली बसलो, अर्धा तास तिथं सगळी नेते मंडळी होती. मी काल दिवसभर बारामती होतो, पण आयुष्यामधला दिवस हा कधी कोण विसरू शकणार नाही. हा काळा दिवस आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेसाठी. अठ्ठावीस जानेवारीचा हा दिवस काळा ठरला असं माझं या ठिकाणी बांधवांनो मत आहे. आदरणीय अजितदादांची माझी ओळख सोनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय मानेदादा आणि त्यांचा खूप विशेष जिव्हाळा होता. आमच्या माने परिवाराचा विशेष स्नेह होता. जेव्हा आदरणीय मानेदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश करण्याचा निर्णय घेतला तेव्हा ह्याच आदरणीय अजितदादांनी आदरणीय मा मानेदादांना प्रवेश दिला, त्यांना मान सन्मान दिला, त्यांना राज्यस्तरीय एका समितीचं अध्यक्ष महामंडळ या ठिकाणी दिलं आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागं मानेदादांच्या पाठीमागं ताकद निर्माण केली ही अजितदादांनी केली. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मजबूत फळी इथं या ठिकाणी होती, पण आणखी मजबूत कशी होईल यासाठी अजितदादांनी दोन हजार दोनला या ठिकाणी प्रयत्न केले आणि आमच्या माने परिवारावरती विशेष प्रेम आदरणीय अजितदादांचं होतं. मी तर दहावीत होतो तेव्हा आदरणीय दादा जलसंपदा मंत्री जलसंपदा मंत्री या ठिकाणी दादा ते होते आणि सोनाई दूध संघाच्या भूमिपूजनाला आदरणीय पवार साहेब आले होते आणि उद्घाटनाला दादा आले होते आणि साहेबही आले होते. त्यावेळेस माझ्या वडिलांनी आदरणीय मानेदादांनी माझी ओळख करून दिली की हा प्रवीण हा माझा मुलगा आहे, असा असा दहावीत शिकतो. तेव्हापासून त्यांनी माझ्याबरोबर ओळख ठेवली. तिथून पुढं अनेक वेळा आमचा स्नेह या ठिकाणी आदरणीय दादांबरोबर वाढत गेला. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता म्हणून माझं कॉलेज पूर्ण झाल्यानंतर काम करायला लागलो. त्यांनी मला जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उपाध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली, तालुका अध्यक्ष म्हणून काम करायची संधी दिली. तदनंतर त्यांनी मला जवळपास जिल्हा परिषद सदस्य म्हणून दोन हजार सतराला काम करायची संधी दिली. बांधवांनो, दोन हजार सतरा साली जेव्हा मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून सगळ्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलो तेव्हा मला बांधकाम कमिटीचा सभापती म्हणून सुद्धा काम करायची संधी आदरणीय अजितदादा पवार यांनी बांधवांनो आणि पवार साहेबांनी यांनी या ठिकाणी दिली.
त्यावेळेस मी पहिल्यांदा निवडून आलो होतो. माझ्यापेक्षा अनेक सभागृहामध्ये अनेक सिनियर या ठिकाणी नेते मंडळी या ठिकाणी तिथं होते, परंतु त्यांना थोडंसं समजून सांगून त्यांनी या ठिकाणी मला बांधकाम व आरोग्याचा सभापती या ठिकाणी केलं. आणि ते खातं किती महत्त्वाचं आहे, अध्यक्षाबरोबरचं पद आदरणीय अजितदादांनी या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिलं. मी सुद्धा माझ्या पद्धतीने त्या पदाला या ठिकाणी न्याय द्यायचं काम या ठिकाणी बांधवांनो दिलं. अजितदादांची लोकप्रियता काय होती ही मी सांगण्याची गरज नाही, संपूर्ण महाराष्ट्रानं या ठिकाणी पाहिलेली आहे. कालपोस कालपासूनच अलोट महाराष्ट्र सगळा बारा बारामतीकडे चितागतीने या ठिकाणी येतोय. जी लोक येऊ शकत नाहीत ती टी व्हीवर पाहतात, मोबाईलवर पाहतात. लहान लहान लेकरं सुद्धा या ठिकाणी दादाची बातमी पाहिल्यानंतर या ठिकाणी रडतात, असे आपण कालपासून या ठिकाणी पाहिलेलं आहे. आदरणीय अजितदादांबरोबर त्यांचे सुरक्षा रक्षक विदे विदीपजी जाधव असतील, कॅप्टन सुमितजी कपूर असतील, सह कॅप्टन श्यामवी पाठक असतील व फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी या सुद्धा या ठिकाणी सर्वच्या सर्वजण या ठिकाणी या दुर्घटनेत मृत्युमुखी पडले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या सगळ्यांना मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली बांधवांनो अर्पित करतो. अजितदादांची लोकप्रियता, त्यांचा आवाज, त्यांचा रुबाबदारपणा, त्यांचा तो गॉगल, त्या गॉगलवर बोलण्याची स्टाईल, उतरण्याची स्टाईल, लोकांमध्ये विनोदी शैली, पत्रकारांबरोबर संवाद करण्याची स्टाईल, ही जोपर्यंत चंद्र आणि जोपर्यंत सूर्य आहे ना तोपर्यंत अजितदादाला बांधवांनो कोणी विसरू शकत नाही. मला आज तो दिवस आणखी आठवतो की नीरेला, नीरा नदी जी आहे तिथं पूर आला होता. म्हणजे वरून भाटघर आणि वरच्या धरणातून पाणी अतिरिक्त शैलेश दादा या ठिकाणी सोडलं सोडलं होतं संध्याकाळी दहा वाजता. दादांना कल्पना होती आता ही पाणी जेव्हा अतिरिक्त पावसाळ्याचा दिवस होता जेव्हा सोडल तेव्हा हे पाणी सर्व गावांमध्ये घरामध्ये जाण्याची शक्यता त्यांना दिसली. आणि त्यांनी ही काम कुणाचं आहे, हे प्रशासनाचं काम आहे. परंतु आदरणीय दादा त्यावेळेस पालकमंत्री नव्हते, मी सभापती असताना आदरणीय दादा त्यावेळेस मला वाटतं विरोधी पक्षनेते होते. तसं असताना मला स्वतः दादांनी फोन केला, मला आज आठवतो. दादांनी सांगितलं प्रवीण कुठं आहे? म्हटलं दादा मी इंदापूरला आहे. म्हणले आत्ता पावणे अकरा वाजलेले आहेत, तू आत्ता फोन ठेवला की ज्या निराकडीच्या नदीच्या जे लोक आहेत तिथले सरपंच पदाधिकारी आहेत त्यांना जाऊन सगळ्यांना वैयक्तिक फोन करा आणि सांगा की वरून पाण्याचा फ्लो वाढलेला आहे, आपल्या घरामध्ये पाण्याची जाण्याची शक्यता आहे, कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये याची काळजी तू स्वतः जाऊन सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घ्या, असा माझा तुम्हाला आदेश आहे. हा आदेश सोडणारा सरकारमध्ये विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा आदेश सोडणारा सर्वसामान्य शेतकऱ्याची काळजी करणारा नेता असा महाराष्ट्रात बांधवांना होऊ शकत नाही.
अशी अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. कित्येक कार्यकर्त्यांना किरकोळ कारकोळ कुठं अडचणी आल्या तरी तो फोनवरनं या ठिकाणी मेसेजवरनं काम सोडवणारे आदरणीय अजितदादा होते. कधी दौऱ्यामध्ये चालले सुसाट आणि कधी कोणाचा अपघात झाला तर उचलून नेणारा सुद्धा राज्याचा उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा होते. असे अनेक प्रसंग बांधवांना आपण पाहिले असतील. आज अजितदादा हे देशामध्ये, मी सांगतो महाराष्ट्रात सोडून द्या, देशामधले असे नेते की पाच वाजता बारामती किंवा तालुका किंवा जिल्हा किंवा महाराष्ट्रामध्ये उठून बीड जिल्ह्यात सुद्धा, बीडमध्ये सुद्धा परळीत जाऊन पाच वाजता आढावा दौरा, पाच वाजता लोकांची कामं करणारा, पहाटे पाच वाजता रस्त्याची क्वालिटी चेक करणारा हा राज्याचा उपमुख्यमंत्री होऊ शकत नाही. पहाटे पाच वाजता काम स्वतः या ठिकाणी चालू करायचे, रात्री बारा बारा वाजेपर्यंत काम या ठिकाणी अजितदादा करायचे. त्यांचा बंगला जो मुंबईमधला जो बंगला आहे देवगिरी, जो देवगिरी मला वाटतं राज्यमंत्री होते, फल उत्पादन जलसंपदा राज्यमंत्री असल्यापासून आजपर्यंत त्यांचा सहवास त्या देवगिरीवरती या ठिकाणी गेला आणि इकडे सहयोगला गेला. आणि पुण्याला कुठाला भेटायचे म्हटलं तर जिजाऊ जिजाऊ बंगल्याला या ठिकाणी आदरणीय दादा भेटायचे. कुणालाही विचारा, सामान्य नागरिक विदाऊट अपॉइंटमेंट या अजितदादांना जाऊन सहज भेटू शकत होते. आणि अजितदादांना भेटायला कधीही कुणाची अपॉइंटमेंट लागलेली नाही. ही आदरणीय पवार साहेबांच्या पावलावर पाऊल टाकत आदरणीय दादांचं जे नेतृत्व उभं राहिलं ना, या नेतृत्वाला कधीही बांधवांनो या ठिकाणी तोड नव्हती. त्यांच्या आवाजामध्ये काय भारदस्तपणा होता, म्हणजे आवाज हीच त्यांची मतलब कॅपिटल होतं असं माझं मत आहे. किती आवाज मोठ्यानं काढला, किती आवाज त्यांनी ही काढला तरी जेव्हा कार्यकर्ता जवळ येईल तेव्हा ते जवळ घ्यायचे, प्रेमाने बोलायचे, खवय्या होते. जिकडं जाईल महाराष्ट्रात जिकडं जायचं तिथलं त्या प्रकारचे पदार्थ खाणे, आवडतं चहा पिणे, जिथं इंदापुरात आले तर इथं चहा कुठं चांगला मिळतो जाऊन चहा घेणे, म्हणजे ही त्यांची एक खासियत होती. असा नेता होणे नाही आज. म्हणजे मंत्रालयामध्ये जर आपण कधी तुम्ही गेला तर दादांना कधी अपॉइंटमेंट लागली नाही, कधी सामान्य नागरिक मंत्रालयामध्ये उपमुख्यमंत्र्याला जाऊन भेटू शकत होते. असे नेते या ठिकाणी होऊन गेले. ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, प्रत्येक या जी काय संस्था आहेत त्यातला खडा ना खडा अभ्यास, खडा ना खडा कार्यकर्ते आणि सगळ्या खाचाखुणा त्यांना माहीत होत्या. आणि ते न बोलता समजून सांगायचे ती कशासाठी आले. ही एक त्यांच्या स्वभावाची एक खासियत आदरणीय अजितदादांची बांधवांनो या ठिकाणी होती. अशी यातून खूप मोठं नुकसान संपूर्ण महाराष्ट्राचं बांधवांनो या ठिकाणी झालेलं आहे. महाराष्ट्रातला कुठला मतदारसंघ आणि कुठलं गाव नाही की तिथं आणि कुठली बरीच घरं नसतील अशी की दादांना मानणारी तिथली या ठिकाणी व्यक्ती नाही. असे विकास पुरुष आदरणीय आदर आदरणीय दादा आपल्यातून या ठिकाणी निघून गेलेले आहेत. आज आम्ही बांधकाम सभापती जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना अधिकार एकदा त्यांनी कुठल्याही पद ह्याला पदाधिकाऱ्याला अधिकार दिले की अधिकार देतात, पूर्ण अधिकार. परत ढवळाढवळ आदरणीय अजितदादांनी कधी केली नाही. मनमोकळेपणाने काम करून द्यायचे आणि काय अडचण आली तर मी तुझ्या पाठीमागे आहे असा म्हणणारे नेते आदरणीय. मी स्वतः कित्येक वेळा दादांना मी सांगितलं, दादा असा असा ही अडचण आहे बरं का, अरे मी आहे ना, असा खमके आवाज असं जे जिजाऊवरती अनेक वेळा माझ्यासमोर या ठिकाणी आदरणीय दादांनी टाकला. या स्वच्छतेवरती विशेष प्रेम. आज बारामतीमध्ये जर आपण गेलो, तालुक्यामध्ये कुठेही गेलो, स्वच्छता त्यांना खूप आवड. म्हणजे कोणाच्या घरी जरी जेवायला गेले तरी हे इथं काय रे असं, तिथं काय झालं, इथं का असं झालं, तिथं का तसं झालं, ही त्यांची खासियत होती. आणि ती त्यांचं बरोबर असायचं आणि ते समजून सांगून ते या ठिकाणी करायला लावायचे. स्वच्छता प्रिय, प्रशासनावर एक पक्कड असणारा नेता होता. आज कुठल्याही जिल्हा परिषद असू, पोलिटिशियन असू, महसूल असू, तुम्ही कधी कुठल्या कार्यक्रमात गेले, कुठल्याही तालुक्यात गेले तर ते कधी नमस्कार करून फक्त व्यासपीठावर कधी बसलेले नाहीत. दादा उतरले की निवेदन स्वीकारत ते व्यासपीठावर जायचे आणि जे तेव्हा निवे जेव्हा भाषण चालू असायचं तेव्हा ते पूर्ण निवेदन वाचत राहायचे आणि जे प्रश्न तिथं उपस्थित सोडवता येतील ते प्रश्न जागेवर सोडायचे. ते पन्नास टक्के निवेदन हातातली दिलेले पण मला वाटतं पंचवीस टक्क्याचे निवेदन पुढं मार्ग त्याच ठिकाणी ते लावायचे. असा नेता राज्यामध्ये दुसरा होणे नाही. आणि अनेक तुम्हाला उदाहरण आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. आज त्यांची एवढी धावपळ, काल सुद्धा त्यांच्या चार सभा या ठिकाणी होत्या, स्वतःसाठी येत नव्हते, असणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी पहाटे सहा वाजता आठ वाजता तिथून हल्ले विमानानं आणि इथं आला काळाने घात घातला आणि आज दादा बांधवांनो या ठिकाणी आपल्यामध्ये नाहीत. या राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. अर्थमंत्री कसा असावा? अर्थमंत्री असताना त्यांनी एवढ्या करोडो रुपयाची अर्थसंकल्प मांडताना चांगले सी ए किंवा अर्थतज्ञाला सुद्धा ते त्यांचा अभ्यास भारी पडत होता. कित्येक वेळा अर्थतज्ञाला न विचारता अजितदादा सांगायचे त्याच पद्धतीनं या ठिकाणी आकड्याची सुद्धा रचना त्या ठिकाणी करावी लागत असायची. हा त्यांचा दांडगा अभ्यास होता. सहा वेळा उपमुख्यमंत्री. अहो आज आपण ग्रामपंचायतीला सदस्य व्हायचं म्हणलं तर कशी परिस्थिती आहे. सहा वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री होणं सोपं नाहीये. ते सहा वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री खातं त्यांच्याकडे आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री होते, अशा अनेक ऊर्जा मंत्री होते. ऊर्जा मंत्री असताना या इंदापूर तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त सबस्टेशन अजितदादाने या ठिकाणी या इंदापूर बावीस का काय ऊर्जा मंत्री असताना या ठिकाणी सबस्टेशन मंजूर केले. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि कर्तबगार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारा आणि गोरगरिबांच्या घराघरापर्यंत या लोकांच्या या योजना पोचवणारे देवेंद्र भाऊंबरोबर कोण होतं तर आदरणीय अजितदादा होते आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब होते. ह्या तीन जी लोक विकास पुरुष आहेत, याचं आज जरी मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ असले तर त्यांचं इतकं म्युच्युअल अंडरस्टँडिंग होतं की ते कधीही आपल्याला कुठं एक किरकोळ कारकोळ सुद्धा आवाज आपल्याला या एवढ्या वर्षामध्ये कधी जाणवला नसेल. एवढी त्यांची राज्यासाठी, या तिघांची राज्यासाठी खूप या ठिकाणी ही होती. त्यामुळं निश्चितच या राज्यावरती आलेलं ही जी संकट आहे, पवार परिवारावरती पूर्ण संकटच आलेलं आहे. आदरणीय साहेब असतील किंवा पवार परिवार, या पूर्ण संपूर्ण पवार फॅमिलीला, पूर्ण फॅमिलीच अशी आहे, लोकांसाठी गोरगरिबांसाठी झटणारी आहे. सुप्रियाताईंचंही त्याच पद्धतीने या ठिकाणी काम या परिसरामध्ये सुरू आहे. या पवार फॅमिलीवर जे आलेला दुःखाचा जे डोंगर आहे, हे डोंगर या ठिकाणी बाजूला जाऊन त्या दुःखातून या पवार फॅमिलीला या ठिकाणी दूर करण्यास संकट संकटातून ही फॅमिली बाहेर निघावी अशा प्रकारची मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी प्रार्थना करतो. आणि आदरणीय लोकनेते, विकास पुरुष, सगळ्या समाजाला जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा एक नेता आज आपल्यातून या ठिकाणी खेचून घेतलेला आहे. आमच्या माने परिवारावरती विशेष मी दोन महिन्यापूर्वी आदरणीय अजितदादांना सहज फोन केला, दादा मला तुम्हाला भेटायचंय. दादा म्हणले मी आजारी, माझा घसा दुखतोय, मी खोटं सांगत नाही. मला वाटतं डिकले साहेब त्यांचे ओ एच डी होते, मी त्यांना पहिल्यांदा फोन केला होता. डिकले साहेब म्हणले दादा मंत्रालयात येणार नाहीत, दोन कालपासूनच ते थ्रोट इन्फेक्शन झालेले, ताप भरपूर आहे अंगामध्ये, तुम्ही काय फोन करू नका. मी त्यांना सांगितलं फक्त दादांना तुम्ही सांगा की प्रवीण मानेंचा फोन आला होता, मला तुम्हाला दोन मिनिटं भेटायचे. ठीक आहे म्हणले, मी निरोप या ठिकाणी दादांना ठेवतो. मी भारतीय जनता पार्टीचा एक इथं कार्यकर्ता म्हणून काम करत असताना डिकले साहेबांनी निरोप ठेवला, ते आजारी होते. डिकले साहेबांनी ते निरोप दिल्या दिल्या आदरणीय दादांनी त्याला सांगितलं, त्याला म्हणा उद्या तू तीन वाजता मंत्रालयात ये. मी तीन वाजता दुसऱ्या दिवशी मंत्रालयामध्ये गेलो होतो, तर दादा गोळ्या खाऊन अँटीबायोटिक वगैरे घेऊन त्या मंत्रालयामध्ये आले होते. मी त्यांना तिथं भेटलो, समक्ष आमची पंधरा मिनिटं आदरणीय अजितदादांची चर्चा झाली, सखोल चर्चा झाली. ही माझ्या आयुष्यातली एक विस्तृत भेट ही शेवटची ठरली बांधवांनो.
त्यांनी जी काय मला काय गोष्टी सांगितल्या की माईकवर मी सांगू शकत नाही, पण घरातील एक कर्ता पुरुष आपले वडील आदरणीय मानेदादाजी मला सांगणार किंवा माझ्या कुटुंबातले सदस्य जी सांगतील ते मला या ठिकाणी आदरणीय अजितदादा या ठिकाणी समजून सांगत होते. पंधरा मिनिटं ऐकलं आणि आज म्हणजे माझे जसे आदरणीय मानेदादा मला मार्गदर्शक होते तसेच आदरणीय दादा सुद्धा या ठिकाणी होते. निश्चितच आमच्या माने परिवाराचा देखील यामध्ये या ठिकाणी आम्ही सुद्धा खूप दुःखी या ठिकाणी झालेलो आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आदरणीय अजितदादांना अनेक माझ्या मन म्हणजे कैलासवासी हा शब्द मला वापरूच वाटत नाही. आई शपथ सांगतो मी तुम्हाला, अजितदादांच्या नावाच्या अगोदर मला हा शब्द वापरूच वाटत नाही, माझं मन तयार होत नाही. त्यामुळे अजितदादांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माने परिवाराच्या वतीनं, आमच्या इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी आदरणीय दादांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
धन्यवाद भैया. यानंतर.